नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना एकदा पुन्हा. आता नेमका विषय काय घेऊन आलो आहे? आता दरवेळेस नवनवीन विषय काय होतो आहे माणसाला आठवत नाहीत, परंतु ते अचानक कधी सामोरं जातो काही विषयांना, काही संकटं येतात, त्याच्यातून काही पर्याय काढावा लागतो. कसं माणसाचं आयुष्य आहे ना, हे खूप वळणाचं आहे, कसे कधी काय वळण येईल सांगता येत नाही. परंतु एक आयुष्यातला एक असा आपल्यावरती घडलेला एखादा प्रसंग सांगतो, आणि प्रसंग नाही म्हणता येत त्याला, तर एक <clears throat> विषय आहे तो आपल्या आयुष्यातला, तो मी सांगतो. बारीक छोटासा आहे, जास्त महत्त्वाचा नाही, परंतु तो काय करतो आपण जास्त सिरियस घेतो. <clears throat> तो विषय असा आहे, पहा ऐका बारकाईनं. आपल्या शरीरामध्ये चमक भरती, चमक चमक म्हणजे आपण म्हणतो मान आवटळणे किंवा पाय मुरगळणे, हात मुरगळणे म्हणा, अथवा आणि किंवा चालताना कुठं पाय लचकतो वगैरे, तर असा जो प्रकार असतो ना चमक भरणं, मग आपण काय करतो माहिती आहे का, त्याचा पर्याय दुसरा निवडतो का पाय चोळण्याचा प्रयत्न करतो किंवा कोणाकडून चोळून घेतो, त्याची मालिश करतो चमक भरली तर. तर ते तुम्हाला सांगतो, मालिश करणं हा चुकीचा प्रकार आहे. मालिश करून नाही घ्यायची किंवा पाय मुरगळल्यावरती त्याचे काय होतं माहिती आहे का, आपण जी मालिश करतो ना ऑलरेडी ज्यावेळेस तुमचा पाय मुरगळतो ना, त्याचे तुमचे जे स्नायू असतात ना ते डॅमेज झालेले असतात, स्नायूंना इजा झालेली असते, त्याच्यामुळे तो तुमचा लचकतो, दुखतो पाय. तर काय करायचं, चोळून घेऊ नका, तो पाय ना आहे त्या स्थितीत ठेवा. ते ज्यावेळेस स्नायू आपले व्यवस्थित पुन्हा आहे त्या स्थितीमध्ये येत नाहीत ना, तोपर्यंत तुमचा पाय दुखतो. एक दिवस दोन दिवस त्रास होतो तुम्हाला. भले कसं चोळण्याचा प्रयत्न करू नका, भले डॉक्टरकडे जा तुम्ही, डॉक्टरकडून सल्ला घ्या, परंतु घरी तो चोळण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचे डॅमेज झालेले स्नायू ना तुम्ही चोळून अजून डॅमेज करताय. ते जसे आहे तसे त्या स्थितीत यायला त्याला कालावधी लागतो, थोडा वेळ लागतो. तर तो पुन्हा एकदा त्या स्थितीत आल्यावरती आपला पाय दुखत नाही, ऑटोमॅटिकली तो थांबून जातो. त्याच्यामुळे त्याला चोळण्याचा प्रयत्न करू नका. चोळून ते स्नायू जे मुरगळलेले असतील किंवा जे डॅमेज झालेले असतील ना स्नायू, ते परत जागेवरती यायला थोडा त्रास होतो. तर त्याच पद्धतीने आपली मानसुद्धा आवटळते आणि ते तो प्रकार तोच आहे. 2-3 दिवसानंतर ते चोळायचीच नाही, ते ऑटोमॅटिकली ज्यावेळेस तुम्ही ते आहे त्या स्नायू ज्याचे व्यवस्थित येतात त्या स्थितीतनं ते क्लिअर होतात. तर आता <laughs> हा काय मोठा विषय आहे किंवा नाही ते <laughs> नाही, एक ते सुचला म्हणून बोलतोय आणि तो मी प्रयोग करतोय. तुम्हाला सांगतो, मी कधी मान वगैरे आवटळली तरी मी काही चोळत नाही, त्याच्यामुळं मुरगाळीला मी कधी मुरगाळा काढत नाही किंवा काय, मी आहे त्या स्थितीत ठेवतो, ऑटोमॅटिकली थांबून जातो. डॉक्टरांचा सल्ला घ्या योग्य पद्धतीनं. आणि आत्ता दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणून तुम्हाला सांगतो, मी म्हणतोय म्हणून ऐकू नका, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाहीतर विषय सोडून द्या, इकडून ऐका इकडून सोडून द्या. धन्यवाद सगळ्यांना. माझा दिवस चांगला जातोयच. तुम्ही श्रोते आहात. नवनवीन मी विषय घेऊन येत असतोय. आपल्या जीवनातल्या ज्या घडलेल्या घडामोडी असतात ते अनुभव असतात, मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला फायद्याचा नक्कीच ठरत असेल, कारण माझा दिवस तुमच्यामुळं मला सुंदर जातो आहे, आनंदी जातो आहे. कारण मी अशा निसर्गाच्या सानिध्यात कधीतरी अर्धा पाऊण तास घालवतो आणि त्याच्यात तुम्ही माझ्याबरोबर असताय. धन्यवाद सगळ्यांना.